नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, निवडणुकीच्या निमित्ताने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार केला जातोय. खास करून मराठवाड्यामध्ये सोयाबीनचा मुद्दा अग्रक्रमानं मांडला जातोय. सोयाबीनच्या शेतकऱ्यांना भाव नाही, काँग्रेसच्या राज्यामध्ये कशा स्वरूपाचा भाव मिळतो आहे या स्वरूपाच्या चर्चांना रंग दिला जातो आहे. खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करून सोयाबीनची खरेदी चालूच आहे. जवळपास 4-4.5 हजार रुपयांचा भाव अधिक भावांतरची योजना हे मिळणारच आहे. पण ओरड करायची, भाव नाही, भाव नाही, आम्ही देतो, आम्ही देतो, आणि कर्नाटकामध्ये उत्तम भाव दिल्याचा विषय मांडला जातो. आता यातली सत्य जाणून घ्यायचं असेल तर थेट कर्नाटकातल्या शेतकऱ्यांचं मत जाणून घ्यावं लागेल. सीमावर्ती भागातल्या मराठी जाणणाऱ्या कर्नाटकातील शेतकऱ्यांचं आम्ही मत जाणून घेतलंय. 1, 2, 3 निवडक तुम्हाला दाखवतो, बघून घ्या.
सोयाबीन का भाव बहुत कम है, यानी 3000 के अंदर है और पहले भी यही भाव था, कम भाव था। पिछले साल में 25 के अंदर खरीदी हो गई। देखिए, ये किसान को भूल थाप दे रहे हैं, क्या गुमराह बना रहे हैं यहाँ आके महाराष्ट्र के अंदर। मेरा कहना यह है कि मैं आपको एक अच्छी तरह कहावत है, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के वसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से।
मागच्या वर्षी 2500 होतं, पण याही वर्षी तेवढं काही जास्त नाही, 2700 ते 2800पर्यंतच आहे भाव, फार काही जास्त नाही. आणि तिथं शेतकरी अत्यंत परेशान आहेत, योग्य भाव मिळत नाही. काँग्रेस सरकार असं आश्वासनं देते, परंतु ते आश्वासनं पूर्ण करत नाही. या निव्वळ म्हणजे गोरगरीब लोकांना ते विश्वासाला त्यांना तडा देत असते नेहमीच. त्यांच्या विकासाकडे फारसं काही लक्ष नसते.
सध्या 2700 3100, 2700 ते 3100 पर्यंत भाव देत आहे. आणि केंद्र सरकारनं हमी भाव 4900 जाहीर केला, 4900 चिल्लर, तरी ते राज्य सरकार देत नाही.
तर 2500 रुपये ते 3000 रुपये तरी भाव काँग्रेस पक्षाकडून काही नाही अशी अपेक्षा आहे. आता ते सांगून घेण्यापेक्षा 3000 रुपये दिलेले आहे, पण आता त्यांचं नावच घेऊ नका, हे सत्य आहे, खोटं बोलतात काँग्रेस सरकारने.
मागल्या वर्षी कमीच होतं, आता सध्या 2-2.5 हजारनं खरं नाही. आम्हाला आमच्याबद्दल नाही बोलले, आम्हाला फसू लागले कर्नाटक काँग्रेस सरकार.
भाव आज 3000 रुपये भाव देतं, मग 3500 ते विकतात आणि आमच्याकडून 3 घेतात.
बघितलं? हे ऐकल्यावर कर्नाटकात उत्तम भाव मिळतोय असा दावा कोणत्या तोंडाने केला जातो? अरे, कर्नाटकात भाव मिळण्याची आव उठवायची आणि महागाईच्या मुद्द्यावर बोंब मारायची, किती दुतोंडी आहात तुम्ही.
किती दुतोंडी आहात. मुळात सोयाबीनचा विषय हा असा आहे की मॉइश्चर खरं तर 12% अट होती, हे मॉइश्चर 12% 15% घेण्याचं कबूल केलं. बरं, त्यानंतर भावांतरण योजना जाहीर केली, म्हणजे जो काही डिफरन्स असेल त्याची रक्कम मिळेल. हे सगळं घोषित केल्यावर सुद्धा उत्तम भाव मिळत असताना महाराष्ट्रामध्ये उगाच कर्नाटकातले खोटे दावे करायचे आणि ओरड करायची की कर्नाटक चांगलं देत आहे, तेलंगणा चांगलं देत आहे, कारण तेलंगणा आणि काँग्रेस, कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तिथे छान भाव मिळतोय, असं काहीतरी बोलत राहायचं. हा जो दुहेरी डाव चाललाय ना, तिथे खरा प्रॉब्लेम आहे. आणि यासोबत महागाईची बोंब उठवायची. दुतोंडी इथेच म्हणतो मी, म्हणजे महागाई आहे झाली असं म्हणायचं, लोकांना अवघड झालंय असं म्हणायचं आणि रेट कोणकोणत्या गोष्टीचे द्यायचे. मी जरा एका शेतकरी नेत्याच्या तोंडूनच हे तुम्हाला ऐकवतो, ऐका.
नमस्कार, मी संदीप गिड्डे पाटील, प्रदेश महामंत्री, भाजपा किसान मोर्चा. आज महाविनाश आघाडी जी आहे त्यांनी एक वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावरती मोठ्या मोठ्या जाहिराती दिलेल्या आहेत, ज्याला महागाईचा मतळा आहे. मुळात 12 त्या ठिकाणी उत्पादनं दाखवली आहेत, त्यातली 8 उत्पादनं जी आहेत ती शेतमाल आहे. मला महाविकास आघाडीच्या नेत्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, शेतकऱ्याला जर 2 पैसे मिळत असतील तर आपल्याला नेमका प्रॉब्लेम काय? त्याच्यामध्ये असं म्हटलंय की 27 रुपयेचं दूध हे 2013 मध्ये मिळत होतं, आता ते 56 रुपयाला मिळतंय. म्हणजे परत तुम्हाला ते 27 रुपयानं ग्राहकांना जर मिळणार असेल तर 10-12 रुपयानं शेतकऱ्यांनी विकलं पाहिजे, अशी तुमची नियत आहे का? तूर डाळ असेल, टोमॅटो असेल, बटाटा असेल, 12 रुपयाचा बटाटा म्हणे 25 रुपयाला मिळतो. ही जी काही तुमचा शेतमालावरतीच तुम्ही त्याला महागाईमध्ये नटवताय, शेतकऱ्याला 2 पैसे मिळाल्यानंतर तुम्हाला अडचण काय येते? दुसरीकडे तुमचे शहजादे हे म्हणतायत की आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सोयाबीनला 7,000 रुपये भाव देऊ. माझा या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट प्रश्न आहे, काँग्रेसचं सरकार जिथं आहे त्या कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये 3,000 रुपये, 3,200, 3,400 हा भाव का आहे? महाराष्ट्रामध्ये तरी 4,500च्या वरती आता भाव चाललेला आहे आणि तो 6,000 पर्यंत जाणार. भावांतरचं अनुदान त्याच्यामध्ये ऍड केल्यानंतर 600 पेक्षा जास्त खरेदी केंद्र सुरू आहेत. त्यामुळं शेतकऱ्याला येत्या काही दिवसामध्ये 12%चं 15% पण मॉइश्चर झालेलं आहे. त्यामुळं आता सगळीकडं जी काही खरेदी केंद्र आहेत त्या खरेदी केंद्रावरती मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू होणार आहे. आपण का रे बाबानो शेतकऱ्याच्या या ताटात मीठ कालवताय? नेमका आपला प्रॉब्लेम काय आहे? आपल्याला शेतमालाला जर 2 रुपये मिळाले तर अडचण काय येते? मी संदर्भासाठी हा पेपर आज आपल्यासमोर दाखवतोय, ज्याच्यामध्ये लिहिलेला आहे खाद्यतेल, तांदूळ, गहू, दूध, साखर, बटाटा, टोमॅटो, तूर डाळ, टोमॅटो म्हणे 80 रुपये किलो आहे. काय अडचण आहे तुम्हाला जर शेतकऱ्याला 2 रुपये मिळाले तर? तुरीला त्या ठिकाणी MSP पेक्षा जास्त भाव मिळतोय, 7,700 रुपये MSP आहे, 10,000 पेक्षा जास्त भाव शेतकऱ्याला मिळतोय. का तुमच्या पोटात दुखतंय? टोमॅटोला आहे, बटाट्याला 27 रुपये भाव आहे, 27 पेक्षा पण जास्त भाव आहे, पण तो शेतकऱ्यांना मिळतोय ना. दूध आहे, दुधाला 7 रुपये अनुदान दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी 30-35 भावच शेतकऱ्यांना मिळतोय. आणि महत्वाचं म्हणजे महाविकास आघाडीच्याच अनेक नेत्यांचे दूध संघ आहेत, त्यामुळं जरा थोडंसं अपने गिरेबान में जाग के देखो जी म्हण आहे ना, त्याचा कुठेतरी प्रत्यय घ्या आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं त्या ठिकाणी कुठेतरी जे बोंबलताना सभामध्ये पेपरात पण तसंच काहीतरी टाका, निदान नियत तरी साफ ठेवा, तुम्हाला कोण शेतकरी मतदान देणार नाही.
ऐकलं? नरेटिव्ह असा खोडून काढायचा असतो. हे गिड्डे पाटील आपली सगळी माहिती देत आहेत ती अशी आहे. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा काही चाललाय ना महाराष्ट्रामध्ये, त्याला समजून घेतलं पाहिजे. म्हणून मी हा व्हिडिओ आज करतोय, म्हणून आज करतोय. याला समजून घ्या, या मुद्द्यांना नीट लक्षात घ्या. शेतकऱ्यांचे हे कैवारी नाहीत, तर शेतकऱ्यांचे मुद्दे मांडून आपलं उखळ पांढरं करून घेण्याची यांची वृत्ती आहे. खरं काय ते समजून घ्या आणि उद्या मतदानाला जा. नमस्कार.